भाजपचे महाराष्ट्रातले वरिष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी नुकतंच अशा आशयाची काही विधानं केली की जर का ठाकरे एकत्र असते तर आत्ता जिंकल्या त्याच्यापेक्षा जास्त जागा जिंकल्या असत्या. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसला म्हणजे मुळात दोन हजार चौदाचा जनादेश मिळाला, दोन हजार एकोणीसला जनादेश सुद्धा शिवसेना भाजप युतीचा होता, तोच चालू राहिला असता आणि आता सुद्धा तोच जनादेश आणि तसंच सरकार चालू राहिलं असतं. आणि या दृष्टीने दानवेंनी दोन चार ओळीतच ते खूप काही बोलून गेले आणि प्रामुख्यानं त्यांनी ती शक्यता जी आतापर्यंत केवळ थोडीशी कुजबूज अशा स्वरूपात बोलली जात होती आणि काही पातळीलाच बोलली जात होती, ती शक्यता जाहीरपणे बोलून दाखवली. आणि ती शक्यता म्हणजे फडणवीस आणि ठाकरे म्हणजेच भाजपा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार. निवडणुकीच्या नंतर अशी विधानं समोर येणं आणि त्याला जोडीलाच शिंदेंचं आजारपण, त्यांचं गावाला जाणं, त्यांच्या आमदारांकडनं व्यक्त होणारी जाहीर किंवा सुप्त अशी नाराजी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्या ज्या चर्चा होत आहेत त्या पार्श्वभूमीवर हे विधान महत्त्वाचं आहे. आणि या निमित्तानं अगदीच अशक्य नसलेली ही शक्यता त्याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे, म्हणूनच त्यावर आजचा माझा हा कटाक्ष. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय the bioscope Marathi आणि आजचा विषय आपला आहे फडणवीस आणि ठाकरे एकत्र आल्यास त्याची कारणं, परिणाम आणि प्रभाव काय असेल, खास करून शिंदेच्या अनुषंगाने सुद्धा. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, ती म्हणजे तुमचं सबस्क्रिप्शन तुमचं सबस्क्राईब करणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पुढे जाण्यापूर्वी एक छोटासा पॉजचं बटन दाबा, पटकन खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब व्हाल. नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन्स येते. अनेकदा सबस्क्राईब सबस्क्राईब केलं जातं पण नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबला जात नाही, तर तो बेल आयकन, घंटीचा आयकन आहे तो दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुमची मतं मी नेहमी माझ्या माझ्या व्हिडिओच्या शेवटी म्हणत असतो की या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल, अन्य कुठल्या शक्यता असतील तर तुमची सुद्धा मतं त्यामध्ये येऊ द्या. तर अशा प्रकारे आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आपण पुढे जाऊया. पहिली गोष्ट म्हणजे इतकं सगळं रामायण महाभारत झाल्यानंतर एकमेकांच्या म्हणजे केवळ शस्त्रानं वार करायचे बाकी राहिले, अन्यथा भाजप आणि शिवसेनेने काहीही सोडलेलं नाहीये. उद्धव ठाकरेंनी आम्ही इतकी वीस काय दोन तीन दशकं भाजपसोबत सडलो म्हणणं असेल, भाजपकडून उद्धव ठाकरेंवरती गंभीर टीका होणं असेल, आदित्य ठाकरेंचं दिशा सल्यान प्रकरण सारखं बाहेर काढणं असेल, ते विशेषतः नितेश राणेंकडनं ते करणं असेल, आशिष शेलारांकडून होणारी टीका असेल, भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळे किंवा आशिष शेलार अनेकदा devendra fadnavis उद्धव ठाकरेंवर केलेली टीका असेल, संजय राऊतांनी या सगळ्या वातावरणामध्ये त्यांच्या रोजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेतून एक त्याला दिलेली हवा असेल आणि ते आणखी तो वाद मोठा होत जाणं असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर ही चर्चा की भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येतील जवळपास संपल्यात जमा होती. शक्यता फेटाळत नव्हतं कोणी, पण जवळपास ती गेली. आता आता काही होत नाही, आता हे त्यांच्याबरोबर गेलेले आहे. पण आताचा लागलेला निकाल आणि दानवेंचं हे आलेलं वक्तव्य आणि एकनाथ शिंदेंचं थोडंसं आर्म ट्विस्टिंग पॉलिटिक्स किंवा थोडंसं जरा स्वतःची शक्यता आजमावण्याचं पॉलिटिक्स, ज्याला पुन्हा एक संदर्भ आहे की त्यांच्यामागे कुठली तरी वेगळी दिल्लीतली महाशक्ती पुन्हा आहे का हे घडवून आणण्यामागे, अन्यथा शिंदे इतका म्हणजे भाजपाला एकशे बत्तीस जागा मिळालेल्या असताना आणि devendra fadnavis सरळ सरळ दिसते की ते गटनेते होणार आहेत विधिमंडळाचे भाजपचे, तरी सुद्धा हे आर्म ट्विस्टिंग पॉलिटिक्स करणं याच्या मागे कोणीतरी असायलाच हवं. नुसतं केवळ शिंदेच विचार करतील अशातला भाग नाही, कारण शेवटी गृह खातं भाजपकडे असणार आहे. मी काय बोलतोय त्याचा अर्थ स्पष्ट आहे. असं असताना ते करत असतील. या तीन पार्श्वभूमीवर आपल्याला या शक्यतेकडे बघायचं आहे. पहिली शक्यता शिवसेनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वाईट स्थिती झालेली, ऐतिहासिक निचांक आलेला आहे. दुसरी स्थिती भाजपला आता सरकार स्थापन करायचं आहे. तिसरी स्थिती एकनाथ शिंदे एकीकडे थोडंसं जरा आर्म ट्विस्टिंग पॉलिटिक्स खेळतायत, त्याला आर्म ट्विस्टिंगला मराठीत म्हणायचं झालं तर थोडं अडचणीत आणण्याचं राजकारण खेळतायत भाजपला. या पार्श्वभूमीवर ही शक्यता बघितली पाहिजे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काँग्रेसबरोबर जात होते, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हे जेव्हा ठरलं आणि ती महाविकास आघाडी प्रत्यक्षात आली, त्यावेळी महाराष्ट्रातल्या एकूणच पुरोगाम्यांना, ज्यांना आपण प्रागतिक माणसं म्हणतो, पुरोगामी म्हणतो, या सगळ्यांना खरंच आनंद झाला की पुरोगामी शक्तीला एका आक्रमक शक्तीचा आता पाठबळ मिळालं, प्रबोधनकार ठाकरेंचा त्याला वारसा आहे, त्यामुळे चांगलं समीकरण जुळून आलेलं आहे. पण मी तेव्हा सुद्धा हे म्हणालेलो आहे आणि माझ्या फेसबुक पोस्टवरती ती जुनी पोस्ट तेव्हा सुद्धा सापडेल, एखाद दीड वर्षापूर्वीचीच असेल, की उद्या डी आमचा हिंदुत्वाचा डी एन ए एकच या नावाखाली uddhav thackeray आणि फडणवीस किंवा uddhav thackeray आणि भाजप एकत्र आल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. तुम्ही गेल्या दीड दोन वर्षामध्ये बघा, उद्धव ठाकरेंची निवडक वेचक का होईना अशा प्रकारचे विधान आहेत. या निवडणुकीमध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी अब्दुल सत्तारांच्या विरोधात, सिल्लोडच्या मतदारसंघाबद्दल मी म्हणतोय, त्यांनी मला संघ आणि भाजपच्या कार्यकर्त्यांशी बोलायला आवडेल, आपण म्हणून यांचा पराभव घडवून आणू अशा प्रकारे आवाहन केलेलं आहे. भाजपच्या बाबतीत बोलत असताना उद्धव ठाकरेंनी कधीही भाजपचे तळागाळातले कार्यकर्ते असेल किंवा संघ असेल, विशेषतः संघ असेल, कधीही दुखावलेला नाहीये, ना आदित्य ठाकरेंनी ना उद्धव ठाकरेंनी. हेही महत्वाचं असेल. आणि तिसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंनी मी हिंदुत्व सोडलं असं कधीच म्हटलेलं नाहीये. बाबरी मशिदीचा मुद्दा असेल, नाहीतर राम जन्मभूमी आंदोलन असेल, नाहीतर नव्वदीच्या दशकातलं हिंदुत्ववाद्यांचं आंदोलन असेल, देशभर तयार झालेलं वातावरण असेल, मुंबईतली दंगल असेल, या सगळ्याच्या बाबतीत मी याचा माझा काही संबंध नाही, शिवसेनेचा संबंध नाही असं उद्धव ठाकरे कधीच म्हणालेले नाहीये. उलट आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत, भाजपपेक्षा हिंदुत्ववादी आम्ही आहोत अशीच भूमिका घेतलेली आहे. आता काँग्रेस राष्ट्रवादीसाठी यांचं हिंदुत्व काय आणि त्यांचं हिंदुत्व काय, मुळातच हिंदुत्वापासून काँग्रेस राष्ट्रवादी दूर आहे एक राजकीय भूमिका म्हणून.
काँग्रेस राष्ट्रवादी स्वतःला सेक्युलर मानतात. काँग्रेस राष्ट्रवादी स्वतःला ज्याला आपण शाहू फुले आंबेडकरवादी अशी विचारधारा, राजकीय सामाजिक विचारधारा मानतो, संविधानात्मक लोकशाहीचा ढाचा आपण मानतो, त्याला मानणारे पक्ष आहेत असं ते दावा करतात. कधीही चुकूनही काँग्रेस किंवा राष्ट्रवादीनं हिंदुत्ववाद, आम्ही सुद्धा हिंदुत्ववादी असं एकदाही वाक्य म्हटलेलं नाहीये. शिवसेना आता जरूर म्हणते संविधानाच्या विकास संरक्षणासाठी पुढे आलं पाहिजे, संविधान बचाव वगैरे सगळं चाललेलं आहे, पण काँग्रेस किंवा राष्ट्रवादीनं अपवाद म्हणून सुद्धा आम्ही हिंदुत्ववादी आहोत असं म्हटलेलं नाही आणि ते म्हणायचं कारणही नाही. पण शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि भाजप आम्ही तिघे, ते तिघे हिंदुत्ववादी आहेत असं ते हे तिघेही म्हणत असतात, आम्ही हिंदुत्ववादी. हे जर का लक्षात घेतला तर एक बारीकसा बंध अजूनही भाजप आणि शिवसेनेमध्ये कायम आहे, तो आहे हिंदुत्वाचा. तो तुटलेला नाहीये, कारण दोघेही हिंदुत्वावर कायम आहेत. त्यामुळे हा मुद्दा आपण लक्षात घ्यावा. जो शिवसेनेच्या बाजूने मी, मी काही मुद्दे शिवसेनेचे म्हणून सांगणार आहेत, ठाकरेंचे, काही भाजपचे सांगणार आहे. पुढचा भाग म्हणजे मवियामध्ये राम उरलेला नाहीये. हे बघा, लक्षात घ्या, मग मी मगाशी म्हणत होतो, पुरोगामी मंडळींना खरंच वाटलं की आता महाविकास आघाडी एक मजबूत तयार झालेली आहे, शिवसेनेसारखा एक फोर्स आलेला आहे, सगळं खरं आहे. पण शेवटी पक्ष चालवणाऱ्याला यश मिळवून द्यावं लागतं त्या पक्षाला. पक्ष चालवणाऱ्याला पक्ष टिकावा असं वाटत असतं, वाढावा असं वाटत असतं, सत्तेमध्ये सहभागी असावा असं वाटत असतं आणि त्यासाठीच्या सर्व प्रकारच्या संधी तो पक्ष शोधत असतो. चक्क भाजपनं सुद्धा ज्या सेक्युलर पक्षांना ते आज जवळपास शिव्या घालतात त्याच सेक्युलर पक्षांबरोबर जनता सरकारमध्ये सहभाग घेतला होता. अटल बिहारी वाजपेयींच्या, स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयींच्या कार्यकाळामध्ये असेच पुरोगामी आणि सेक्युलर पक्ष केंद्र सरकारमध्ये होते. त्यामुळे अशी जोडतोड आणि अशी भूमिकांची अदलाबदल ना भाजपला हवी आहे ना शिवसेनेला ती असायला हवी. त्यामुळे शिवसेना असा निर्णय घेऊ शकतं की आता आम्ही भाजपबरोबर जातोय, एक वेगळी परिस्थिती आहे, आम्ही हिंदुत्व आहे, हिंदुत्वाचा डीएनए एक आहे, आम्ही एकत्र जाऊ पुढे. असं झाल्यास काही आश्चर्य वाटणार नाही. त्याला कारण महाविकास आघाडीमध्ये आता राम उरलेला नाहीये हे स्पष्टपणे मान्य करावं लागेल, कारण शेवटी इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये त्यांना पुढे जायचं आहे. आणखी एक आठवण करून देऊ इच्छितो, राज्य सरकार सुद्धा एक वेळ गमावलं तरी चालेल, पण मुंबई महापालिका शिवसेनेला गमावून चालणार नाही. आणि इथे मी दोन रेफरन्स देऊ इच्छितो. शेवटची जी मुंबई महापालिका निवडणूक झाली त्यावेळी भाजपनं इथपर्यंत घास आला होता मुंबई महापालिकेचा, तो येता येता देऊन टाकला devendra fadnavisांनी. devendra fadnavisांची ऐनवेळी झालेली बैठक आणि अतिशय गूढ बैठक, काही खरंच कळलेलं नाही, नंतरही बाहेर आलं नाहीये, पण त्यांनी सरळपणे आमचा बाहेरून पाठिंबा, आमचा काही हस्तक्षेप नसणार, शिवसेनेला मुंबई महापालिकेसाठी पाठिंबा. आज स्थिती अशी आहे की इतकं प्रचंड बहुमत असलेल्या भाजप सरकारच्या अखत्यारीतील सामान्य प्रशासन आणि बाकीचे सगळे नगरविकास वगैरे खाती असताना महायुतीकडे आपण कल्पना करू शकतो की शिवसेनेसाठी यंदाची मुंबई महापालिका निवडणूक किती कर्मकठीण असेल.
आणि त्यामुळे थोडीशी जरी शक्यता असेल उद्धव ठाकरेंना भाजपबरोबर जाण्याची आत्ताची, तर ते घेतील, मोस्टली घेतील असं मला वाटतं. कारण मवियामध्ये सध्या तरी राम राहिलेला दिसत नाही इलेक्ट्रॉल पॉलिटिक्सच्या हिशोबाने, आणि इलेक्ट्रॉल पॉलिटिक्स तुमचं राजकीय तत्वज्ञान बघत नाही, हे मी इथे मुद्दामून सांगू इच्छितो. ते तत्वज्ञान बघत नाही, ते रोकडा आकडा बघतं आणि आमदारही तेच बघतात, नगरसेवकही तेच बघतात. आणि हे मी त्या दृष्टीने बोलतोय, कारण कसे लोक तिकडे सोडून चालले होते ते आपण बघितलेलं आहे. तिसरा मुद्दा, सेनेसाठी सध्या जगणं मरणं अशी परिस्थिती आहे. शिवसेनेची एक व्यक्तिशः अवस्था जर का तुम्ही बघितली तर आताच्या इतक्या आटलेल्या रिसोर्सेस सकट आणि कदाचित मुंबई महापालिका तोंडावरून जाण्याची समोर तोंडासमोर जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली असताना शिवसेनेसाठी ही सध्याची फार गंभीर अशी नाजूक परिस्थिती आहे. एवढी परिस्थिती तर जी सावर इतरांना वाटत होतं की बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंची किंवा शिवसेनेची अशी स्थिती होईल असं ज्यांना वाटत होतं तेही खोटं ठरलं. पण आताची स्थिती खरंच वेगळी आहे. आताचा काळ बदललेला आहे. भाजप एकनाथ शिंदे यांनी स्वतःचं एक अस्तित्व अधोरेखित करून ठेवलेलं आहे आणि भाजपने महा शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा एक स्वतःचा बेस बनवलेला आहे महाराष्ट्रात. आता हे वास्तव स्वीकारून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुढे जायचं आहे. आणि मी माझ्या आधीच्या व्हिडिओत म्हटलेल्याप्रमाणे अजूनही शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष आणि चिन्ह हे आता शिंदेंना मिळालेलं आहे. जर का उद्या एकत्र येण्याची संधी मिळाली उद्धव ठाकरेंना तर त्यांच्या डोक्यात हे गणित नक्कीच असेल की कदाचित मग महाशक्तीद्वारे हे चिन्ह आणि पक्ष, मूळ पक्ष पुन्हा मिळण्याची शक्यताही तयार होऊ शकते, त्यामुळे ते तसा विचार करू शकतात. पण आता ह्याच्यामध्ये एक निगेटिव्ह मुद्दाही मांडायला हवा, तो पण फार मोठा आहे. जर का असं काही झालं भाजपसोबत जर का उद्धव ठाकरे गेले, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर का गेली तर मात्र शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासार्हतेवर फार मोठा प्रश्न उपस्थित होईल. आता स्वाभाविक प्रश्न आपल्या मनात येईल, मग भाजपने काय वेगळं केलं? भाजपने विश्वासार्हता इतर पक्षांबरोबर जाणं, राष्ट्रवादी बरोबर जाणं, ज्या अजित पवारांवरती टीका टिप्पणी केली त्यांच्याबरोबर जाणं, आरोप केले त्यांच्याबरोबर जाणं, सगळं खरं आहे. भाजपने जे करायचं होतं ते करून झालेलं आहे आणि त्याचं आता एक विशिष्ट स्थितीमध्ये ते आहे. विचार करण्यासाठी आता भाजपला गरज नाहीये, गरज उद्धव ठाकरेंना आहे, कारण ते कुठल्याही प्रकारे बार्गेन करण्याच्या सिच्युएशनमध्ये नाहीये. ज्या विचारांचा तुम्ही संविधानाचा मुद्दा काढलात, तुम्ही म्हणालात महाराष्ट्राची अस्मिता, तुम्ही म्हणालात की मुंबई महा मग काय मुंबई ब वेगळी करण्याचा डाव, हे सगळेच आरोप तुम्ही भाजपसोबत केले होते. मग मुंबई असेल, असं महाराष्ट्राच्या बद्दलचा मुद्दा असेल, उद्योग बाहेर जाण्याचा मुद्दा असेल, अदानी वगैरेचा मुद्दा असेल, संविधान बचावचा मुद्दा असेल, प्रादेशिक पक्षांना संपवण्याचा मुद्दा असेल, या सगळ्या सकट तुम्ही महाविकास आघाडीत आलेला होता आणि कालपर्यंत टीका करत होता. मग आज अचानक भाजपसोबत कसं काय?
भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांमध्ये प्रेमाचे संबंध नाही आहेत. एक प्रकारची ती विशिष्ट वै वैशिष्ट्य अशी एक विशिष्ट रचना आहे, त्या आकड्यांच्या खेळामुळे ते एकत्र आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणून विकासाचा मुद्दा असं म्हणत असतात अजित पवार. uddhav thackeray काय म्हणणार आहेत? आम्ही आता परत का आलो? हिंदुत्वामुळे परत आलो. मगाशी मी त्याच्यावरती म्हण सांगितलेलं आहे, पण हे लोकांना पटणार आहे का? मग आता असं काय झालं? आणि मग जर का हिंदुत्वामुळे परत आलात असं म्हणत असाल तर भाजप जे म्हणत होतं की एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, हे खरं होतं. मग तुम्ही त्याला आता तुम्ही त्याला सपोर्ट करताय की दोन हिंदुत्व पार्टी बटे थे इसलिए हम एक आए, अब हम सेफ रहेंगे, असा त्याचा अर्थ होईल का? या सगळ्या प्रश्नांना भाजपला सामोरं जावं लागेल. संजय राऊतांची तर फार अडचण होईल असं खरंच झालं तर, कारण रोजच्या रोज त्यांना हा प्रश्न विचारला जाईल की आता भाजप का तुम्हाला आवडू लागलेला आहे. अर्थात हे जर तरी मुळात ते गेले तर, नाही गेले तर या सगळ्या विश्लेषणाला काही अर्थ राहणार नाही. आणि या पार्श्वभूमीवरती uddhav thackeray यांच्यासमोर एक अतिशय विचित्र पेच असणार आहे. पण डेस्परेट टाइम्स डेस्परेट मेजर्स असं एक इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. डेस्परेट टाइम्स डेस्परेट मेजर्स, जेव्हा अतिशय विचित्र एकमेवाद्वितीय परिस्थिती असते त्यावेळी त्याच्यावरचं सोल्युशन सुद्धा, उत्तर सुद्धा तितकंच वेगळं, विचित्र आणि अपारंपरिक असू शकतं. हा त्याचा अर्थ आहे, त्यामुळे ते होऊ शकतं. आता आपण भाजपकडे येऊयात की असं काय व्हायचं झाल्यास कारण, परिणाम आणि प्रभाव काय असेल भाजपासाठी. मी तुम्हाला इथे the bioscope मराठीवर आपण अगदी सुरुवातीचा एक मोठा पॉडकास्ट केला होता लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर सरांबरोबरचा, आणि गिरीश कुबेर गिरीश कुबेर यांनी त्याबद्दल भाजप आणि शिवसेनेचं जे काही फाटलेलं आहे त्याबद्दल बोलत असताना तेव्हाच ज्या काही गोष्टी दिसत होत्या शिंदे आणि भाजपमधल्या ते पाहता ते म्हणाले होते, गिरीश कुबेर यांची फार छान कमेंट होती की मग मातोश्रीवर वर्षातून दोन वेळा जाणं हे काय वाईट होतं? साधा प्रश्न होता. आता एकनाथ शिंदे ज्या प्रकारे दबावाचं राजकारण करतायत, तो दबावच सहन करायचा असेल तर मग ठाकरे काय वाईट होते? किमान भाजप समोर आम्ही जे काय ऍडजस्टमेंट केली, थोडी दोन पावलं माघारी आलो, हे ठाकरेंसमोर आलो, हा जो एक त्यातल्या त्यात शरणागती किंवा ऍडजस्टमेंट मधला सुद्धा मान सन्मान असतो तो तिथे राहिला असता, असं गिरीश कुबेर यांच्या बोलण्याचा अर्थ की मग ठाकरे काय वाईट होते. त्यामुळे भाजपला हा विचार करावा लागू शकतो की अशी स्थिती होणार असेल आणि उद्या एकनाथ शिंदे आणखी मोठे होत गेले तर अडचण अधिक वाढणार आहे ठाकरेंपेक्षा सुद्धा, कारण ठाकरेंच्या बाबतीत किमान काही एका प्रॅक्टिकल गोष्टींवरती गोष्टी अंडरस्टँडिंग होऊ शकतं. महापालिका, बाकीच्या गोष्टी, उपमुख्यमंत्रीपद, अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद. शिंदे थांबणारे नाही आहेत, शिंदे पुढे जाणार आहेत. त्यांना माहिती आहे की भाजप याचं राष्ट्रीय राजकारण कसं राहिलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवरती भाजपला विचार करावा लागू शकतो. त्यामुळे आपण हे म्हणतोय की शिवसेनेसोबत जाणार का, तर हा पहिला मुद्दा की मग शिंदेपेक्षा ठाकरे काय वाईट आहेत असा भाजप विचार करू शकतो. दुसरा मुद्दा, उद्धव यांचा जो मवियामध्ये मोठा पक्ष जो एक मवियामध्ये राहिलेला आहे, मवियामध्ये जर का आपण आता बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या वीसच्या वीस एक आमदार आहेत त्यांचे, काँग्रेसचे त्याच्यानंतर जास्तीचे, राष्ट्रवादी सगळ्यात शेवटी तळाला आहे. यामध्ये जर का uddhav thackeray महायुतीसोबत येतात तर महाविकास आघाडीचा सगळ्यात मोठा चंग असलेला आणि सगळ्यात मोठा आक्रमक पक्ष असलेला पक्ष त्यांच्यापासून बाहेर येतो. महाविकास आघाडी म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं दोन नावं येतात, तीन नाही आहेत जनरली. तुमच्यासमोर काँग्रेसचा नेता येत नाही, तुमच्यासमोर शरद पवार येतात आणि uddhav thackeray येतात. uddhav thackeray वीस आमदारावर आहेत, शरद पवार दहा आमदारांवर आहे. वीस आमदारांचा उद्धव ठाकरेंचा पक्ष आपल्यासोबत येणं हे म्हणजे महाविकास आघाडीच्या अन्य शक्यतांना कमजोर करणं, कारण मुळात राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह नेहमीच राहिलेले आहेत. अशा वेळी शिवसेना त्यातून बाहेर आणणं भाजपला फायदेशीर आहे. त्यामुळे या मुद्द्यासाठी भाजप उद्धव ठाकरेंसोबत जाऊ शकतं. तिसरा मुद्दा आणि हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे आणि हा खरं त्याचा त्याला दोन अर्थ आहेत, पण तरी एक भाजप काडरला हे आवडेल. संघ स्वयंसेवक असतील, भाजपचं एक बहुसंख्याक जे काडर आहे सगळं त्यांचं कार्यकर्ते, त्यांना ते आवडेल की हेच ठीक आहे भांडणं होत राहते पण शिवसेना आपल्यासोबत आहे, आम्हाला बाकीचे कोणी नको, पण शिवसेना सोबत आले तर भाजपचा मिनिमम आकडा सुद्धा पूर्ण होतो. आता अजित पवार आहे, पण अजित पवार तर उद्धव ठाकरेंसोबत महाविकास आघाडीमध्ये पण होते, त्यामुळे तो काही प्रश्न नाहीये. पण भाजपच्या काडरला हे आवडेल की ठाकरे परत आपल्याकडे आलेले, ठाकरे आपल्यासोबत पाहिजे. आणि मुंबई महापालिका असो किंवा राज्यासाठी असो, मविआ वीक होते, ठाकरे आपल्यासोबत येत आहेत. शिंदेची आता फार त्यांची त्यांना काय त्यांना महत्त्व देणं किंवा त्यांच्यासमोर झुकत राहणं आता गरज नाहीये. ठाकरेंसमोर झुकणं तुलनेनं बरं आहे, झुकणं म्हणण्यापेक्षा थोडीशी माघार घेणं, तर हे भाजपा काडरला आवडू शकतं. अर्थात याला आणखी एक पण आहे, हे सगळं होण्याला एक पण आहे. तो पण म्हणजे भाजप आणि शिवसेनेने या मधल्या काळात इतकं स्वतःच्या विरोधात, एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप केलेले आहेत, गंभीर टीका टिप्पण्या केलेल्या आहेत. नितेश राणेंनी केलेल्या मग ते दिशा सालियन असेल, मग ते अनधिकृत बांधकाम असेल, अवैध संपत्तीचा मुद्दा असेल, मग मोहित कंबोज वगैरे जे भाजपचे इकडचे नेते आहेत त्यांनी दिलेली धमक्या वगैरे असतील किंवा इशारे वगैरे असतील, या सगळ्या गोष्टी इतक्या आहेत की त्या जखमी करणाऱ्या आहेत. devendra fadnavis उद्धव ठाकरे यांनी तर या लेवलला म्हटले की एकतर महाराष्ट्रात तू राहतो का मी राहतो ते मी बघूया, यापर्यंत गोष्टी केलेल्या आहेत. अशा वेळी आता हे तर नक्की आहे की भाजपचा चेहरा आणि सगळ्यात सर्वोच्च नेतृत्व महाराष्ट्रातला devendra fadnavis आहेत. त्यामुळे भाजप आणि शिवसेना uddhav thackeray एकत्र आलेच तर ते थोडंसं लव्ह अँड हेट रिलेशनशिप सारखं असेल की ठीक आहे ते आकडेवारीसाठी आम्हाला, पण आम्हाला काही तुम्हा दोघांमध्ये, म्हणजे असं मला वाटतं की devendra fadnavis आणि uddhav thackeray एकमेकांच्या समोर येणार नाही, ते ठीक आहे, तो काय असेल ते एकदा युती जमली ना, सरकार सुरू झालं ना, ठीक आहे, आपल्याला काही एकमेकांशी बोलायचं नाही. पण पण याच्यात एक मोठा पण आहे की असं दरवेळी घडतंच असं नाही, सामान्यांना असं वाटतं, पण हा पण फार महत्त्वाचा आहे. हिंदुत्व बाळासाहेब ठाकरे नरेंद्र मोदींनी दिल्लीमध्ये, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीमध्ये भाजप मुख्यालयात बाळासाहेब ठाकरे यांची उल्लेख मानानं करणं, या सगळ्या गोष्टी पाहता दुरावा जरी असला, कटुता जरी असला तरी जवळ येण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. अशक्य काहीच नसतं. पाचवा मुद्दा एक मात्र याच्यामध्ये आहे की भाजपा याचा हाही विचार करेल की, आणि हा थोडा नकारात्मक आहे की असं न होण्याची शक्यता कितपत आहे. आत्ता उद्धव ठाकरेंना गरज आहे, मी मगाशीच म्हणालो उद्धव ठाकरेंना सर्वाधिक गरज आहे रिवायटल कॅप्स्युलची. पण भाजपसोबत गेल्यानंतर एकतर पक्ष पहिल्यांदा वाचला, आता कोणत्याही नवीन फाटाफुटी नाही, कदाचित मिळाला तर मूळ पक्षचिन्ह आणि हे पण परत मिळेल, हळूहळू पक्षामध्ये प्राण येत जातील, अधिक गुटगुटीत होईल पक्ष, अधिक शक्तिशाली होत जाईल. असा आत्ता कोपऱ्यात गेलेला पक्ष भाजपसोबत घेऊन अधिक मोठा होऊ द्यायचा का? म्हणजे भा आत्ता शिवसेनेची जी अवस्था भाजपमुळे झालेली आहे, केलेली आहे, त्याच शिवसेनेला पुन्हा एकदा शक्तिमान बनवू द्यायचं का, हाही विचार भाजपला करावा लागेल. हे निर्णय राजकारणाचे कधीही असे एकांगी एक अधिक एक दोन वाले नसतात. एक अधिक एक शून्य असू शकतं, शून्य अधिक शून्य एकशे त्रेचाळीस असू शकतात. शून्याच्या पुढे आकडा लावायचा का मागे लावायचा हा मुद्दा असतो. तेच राजकारण असतं. Politics is art of possible. त्यामुळे काय शक्य आहे काय अशक्य आहे हे मात्र आपण या नेतृत्वांवरती सोडून देऊया. एक मात्र नक्की सध्या जी सोशल मीडियावर चर्चा पाहायला मिळाली की ठाकरे फडणवीस शिंदेच्या या सध्याचा चाललेला दबाव झुगारण्यासाठी ठाकरे फडणवीस एकत्र येतील का, आणि हा एक मुद्दा सांगायला हवा, विसरून कसा चालेल, ठाकरे फडणवीस विशेषतः uddhav thackeray यासाठी एकत्र येऊ शकतील की बाकी काही हो न हो, शिंदेंना मात्र या निमित्तानं जर का बाजूला करता येत असेल, शिंदेंचं महत्त्व कमी करता येत असेल, त्यांना त्यांच्या दृष्टीने धडा शिकवता येत असेल, तर तेवढ्या कारणासाठी का होईना या क्षणी ठाकरेंच्या मनात जेवढा devendra fadnavis किंवा भाजपबद्दल त्वेष राग नसेल तेवढा तो शिंदेबद्दल असेल असं मला वाटतं. त्यामुळे ही होण्याची शक्यता. हा एक मुद्दा जाता जाता मला आठवला म्हणून बरं जर मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर काय वाटतं तुम्हाला या शक्यतांबद्दल, तुमचं काय मत आहे? काही राहून गेलं का? तुम्हाला सुद्धा काही ॲड करायचं असेल तर जरूर कमेंट्समध्ये तुमचा सविस्तर कमेंट येऊ द्या. मला सुद्धा जाणव जाणून घ्यायला आवडेल तुमची निरीक्षणं काय आहेत. तुमच्या आणि सगळ्या या लोकांमुळेच तर पॉलिटिकल नॅरेटिव्ह बनत असतं, त्यामुळे मला नक्कीच बघायला ते आवडेल. हा व्हिडिओ बघून बघण्यासाठी तुम्ही वेळ दिला, तुमचे आभार. इथेच थांबूया. पुन्हा एकदा आठवण, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी. धन्यवाद.